नाही, संजय राऊतांचा असं आहे की आपल्याला आठवत असेल तर शिवसेनेचे म्हणजे उबाठाचे नेते श्रीयुत पेंग्विन साहेब हे असं म्हणाले होते की मी संपलेल्या पक्षावर बोलत नाही. मग आज रोज मनसेवर का बोलावं लागतंय त्यांना? हा महत्वाचा प्रश्न आहे. याचाच अर्थ ते आज जे काय म्हणाले की चार जून नंतर हा पक्ष संपलेला असेल, सुपारी घेणारे संपलेले असतील वगैरे, यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. ज्या दिवशीपासून राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिला तेव्हापासून संजय राऊत हे पिसाळलेले आहेत आणि त्यामुळे ते वाटेल ती वक्तव्य करतायत. मी तुम्हाला दुसरं भवितव्य सांगतो. चार जून नंतर या संजय राऊतांनी शरद पवार साहेबांकडनं सुपारी घेतली आहे उबाठा संपवायची, ते संजय राऊत सामनामध्ये संपादकच काय पण कारकून म्हणून पण त्यांची नोकरी शिल्लक राहणार नाहीये, हे चार जून नंतर तुम्ही लक्षात ठेवा.